दर्पण वृत्तपत्र. दर्पण हे मराठीतील एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक वृत्तपत्र होते. याची स्थापना 6 जानेवारी 1832 रोजी झाली. हे मराठीतून प्रसिद्ध होणारे द्विभाषिक मराठी व इंग्रजी वृत्तपत्र होते. याची सुरुवात बाळशास्त्री जांभेकर यांनी केली होती, ज्यांना मराठी पत्रकारितेचे जनक म्हणून ओळखले जाते. लोकांमध्ये सामाजिक व राजकीय जागरूकता निर्माण करणे, इंग्रज सरकारच्या धोरणांचे समालोचन करणे, भारतीयांना नवीन ज्ञान माहिती पुरवणे, भारतीय शिक्षण, समाजसुधारणा व विज्ञान यावर प्रकाश टाकणे हे दर्पण या वृत्तपत्राचे मुख्य उद्दिष्टे होती. या वृत्तपत्राचे मुद्रण स्थळ मुंबई येथे होते. त्याची भाषा मराठी व इंग्रजी असून हे साप्ताहिक वृत्तपत्र होते. हे वृत्तपत्र जवळजवळ 8.5 वर्षे चालले. सुरुवातीला दर्पण हे पाक्षिक असून त्याची किंमत 1 रुपये एवढी होती. या वृत्तपत्रामुळे सामान्य माणसांमध्ये राजकीय जागृती झाली. सामाजिक सुधारणांची सुरुवात करण्यास दर्पणचे मोठे योगदान होते. दर्पणला भारतीय पत्रकारितेचा पाया समजले जाते. तसेच मराठी भाषेतून विचार मांडणारे ते पहिले प्रभावी माध्यम होते.